आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. जागतिक वारसा स्थळ असलेल्या वर्ल्ड हेरिटेज कासपुष्प पठारावरील फुलांची पर्वणी पर्यटकांसाठी पाच सप्टेंबरपासून खुली करण्यात येणार असून कास पठार कार्यकारी समिती आणि वन विभागाकडून यावर्षीच्या कास हंगामाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. कास पठाराचा हंगाम दरवर्षी एक सप्टेंबर रोजी पर्यटकांसाठी खुला करण्यात येतो. मात्र यावर्षीही एक सप्टेंबरपासून सुरू होणार होता, परंतु पावसाने उघडीप न दिल्याने चार दिवस हंगाम उशिरा सुरू करण्यात येत आहे. पाच सप्टेंबर रोजी सकाळी ठीक अकरा वाजता लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व सातारा जावलीचे कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये यावर्षीच्या कास फुलोत्सवाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. यावेळी सातारा उपवन संरक्षक यांच्यासह सातारा व जावलीचे वनपरिक्षेत्र अधिकारी व कास पठार कार्यकारी समितीचे सर्व सदस्य व कर्मचारी देखील उपस्थित राहणार आहेत. कास पठार कार्यकारी समितीकडून पर्यटकांसाठीच्या सर्व सोयीसुविधांची तयारी करण्यात आली असून यावर्षी प्रथमच पर्यटकांच्या करता पाऊस आणि उन्हापासून संरक्षणासाठी नैसर्गिकरित्या सहा निवारा शेड तयार करण्यात आले आहेत. कास हंगाम जरी पाच तारखेला अधिकृत खुला केला तरी दहा तारखेनंतर ऑनलाईन बुकिंग करणाऱ्या पर्यटकांना ऑनलाईनची सुविधा W W W dot Kaas dot I N D dot in या वेबसाईटवर उपलब्ध असणार आहे. पर्यटकांसाठी प्रवेश शुल्क एकशे पन्नास रुपये, गाईड फी शंभर रुपये, प्रति ग्रुप दहा पर्यटक संख्या, उपद्रव शुल्क दोन हजार रुपये, बारा वर्षाखालील मुलांना मोफत प्रवेश, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांना चाळीस रुपये प्रवेश शुल्क, मात्र सोमवार ते शुक्रवार येणे बंधनकारक असेल. तसेच संबंधित शाळा, कॉलेज, महाविद्यालय यांच्या मुख्याध्यापक व प्राचार्य यांचे पत्र आवश्यक असेल. हंगामाकरता सहा गावातील एकशे तीस हंगामी स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पार्किंग ते कास पुष्प पठार या दरम्यान पर्यटकांसाठी मोफत बस सेवा पुरवली जाणार आहे. तसेच पार्किंगमध्ये सहा शौचालयांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच ठिकठिकाणी पिण्यासाठी मिनरल वॉटरचे पाणी देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कासपुष्प पठारावर सद्यस्थितीमध्ये चवर, टोपली कारवी, दीपकांडी, आभाळी, सीतेची आसवे, सोनकी, तेरडा, भारंगी, धनगरी फेटा, तुतारी, कुमुदिनी यासह अनेक प्रकारची फुले उमलली असून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये नैसर्गिकमध्ये ज्या प्रकारे बदल होतात त्याप्रमाणे इतर देखील फुले पर्यटकांना वेगवेगळ्या टप्प्यात पाहता येणार आहेत.
त्यामुळे यावर्षीच्या कासच्या फुलोत्सवाची पर्वणी आता पर्यटकांसाठी खुली होणार आहे. कासपुष्प पठारावर यावर्षी प्रथमच सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा वॉच ठेवण्यात येणार असून कास पठार कार्यकारी समितीचे कार्यालय तसेच राजमार्ग मुख्य प्रवेशद्वार ज्या ठिकाणी प्रवेश शुल्क घेतले जाते या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे हंगामापूर्वी बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे पठारावर उपद्रव करणाऱ्या व धांगडधिंगा करणाऱ्या पर्यटकांवर देखील सी सी टी व्हीच्या माध्यमातून नजर असणार आहे. कासपुष्प पठारावर सर्व स्तरातील पर्यटक हे फुले पाहण्यासाठी येत असतात. काही पर्यटक हे पठारावर मद्यपान देखील करून येत असतात. त्यामुळे अशा पर्यटकांवर वचक बसवण्यासाठी समितीच्या माध्यमातून मद्यपान चेकिंग मशीन खरेदी करण्यात येणार असून कोणते पर्यटक पठारावर मद्यपान करून आलेले आहेत हे देखील आता समजणार आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.